नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी ह्या गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आता आणि अशा बारीक आकाराच्या चिरून घेतल्या आता. आता आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला एक एक डाग येईपर्यंत आपल्याला ह्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत शेंगा. आणि नंतर आपल्याला त्याच तव्यावर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक अर्धी वाटी खोबरं किस घेतलेला आहे. जे खोबरं आहे का मी ते किसून घेतलेलं आहे, ते भाजून घ्यायचं आहे आपल्याला दोन्ही पण. अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं, कारण शेंगदाणे भाजायला वेळ लागतो. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथे 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि इथे मी 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आता. तर तुम्हाला तिखट थोडं जास्त आवडत असेल तर हिरव्या मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. तर आता आपण भाजलेलं जे वाटण आहे का ते टाकून घेऊयात आणि आपल्याला याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं स्मूथ असं एक बॅटर, एक स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आता आपण फोडणी बघूयात. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे कढईमध्ये. आता त्याच्यामध्ये मोहरी जिरं टाकून घ्यायचे आहे. मोहरी जिरं तुडतुडल्यानंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, तर बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, आपल्याला तो टाकून घ्यायचा आहे. तर अगोदर तेल छान तापू द्यायचं आहे आणि नंतर मोहरी जिरं टाकायचं आहे. तर आता आपण कांदा टाकून घेऊयात. तर कांदा छान असा भाजून घेऊयात. तर मी इथे मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे. तर हा आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे का ते टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला याचा कच्चेपणा आहे का तो दूर झाला पाहिजे. तर आपण शेंगदाणे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे, पण आपण हिरवी मिरची आणि लसण भाजलेला नाही, त्यामुळे आपल्याला हे वाटण छान असं परतवून घ्यायचं आहे. तर चवीला खूप अशी भन्नाट ही भाजी होती. तर हे अशा पद्धतीने केली तर मुलं पण खातील आणि सर्वांनाच, घरातल्यांना सर्वांना ही भाजी नक्की आवडेल. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर आता सुके मसाले टाकून घेऊयात. तर इथे मी 1 चमचा धने पावडर, 1 चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि इथे 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, कारण आपण हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. तर इथे पाव टीस्पून हळद पावडर घालायचं आहे. तर सर्व मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर मसाले जळू नये म्हणून आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे, इथे थंड पाण्याचा वापर नाही करायचा, कारण भाजीची चव बिघडू शकते थंड पाणी घातलं तर. त्यामुळे आपल्याला इथे गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाले परतवून घ्यायचे आहेत. आणि नंतर आपण ज्या शेंगा भाजून घेतलेल्या आहेत का त्या टाकून घ्यायच्या आता. तर आता शेंगा ज्या आहेत का छान अशा मसाल्याला कोट झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला छान परतवून घ्यायच्या आहेत.
तर तुम्ही इथेच अशाच शेंगा थोडा वेळ झाकून शिजवूनसुद्धा घेऊ शकता. कोरडी जर भाजी करायची असेल तर तुम्हाला. तर आपल्याला मी इथे घट्ट पातळ अशी भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी इथे पाणी घातलेलं आहे. तर आता आपण इथे तुम्हाला जेवढं लागतं का तेवढं पाणी टाकून घ्या, पण पाणी गरमच घाला. तर मी इथे एक 2 ते 3 माणसाची भाजी बनवलेली आहे, तर त्यानुसार मी पाणी घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि कोथिंबीर घालूयात आणि याला एक मस्त 10 मिनटं आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून सर्व जे मसाले आहेत का आपल्या भाजीमध्ये उतरले पाहिजेत आणि भाजीला एकदम चव अशी भन्नाट आली पाहिजे. सर्वांनीच बोटे चाखत ही भाजी खाल्ली पाहिजे. तर तुम्ही ही भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तर मस्त झणझणीत आपली ही भाजी तयार आहे. बघू शकता तुम्ही एकदम टेक्स्चर भाजीचं आणि एकदम चवीला तर एकदम अप्रतिम अशी ही भाजी होते. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.